नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील दिवसभरातील तुरीला कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव मिळाला ही सविस्तर माहिती बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती कारंजा आवक आलेली तीन हजार शंभर क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर आहे आठ हजार सातशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. बाजार समिती देवणी आवक आलेली एकोणवीस क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार पाचशे एक्याऐंशी रुपये, कमाल दर आहे आठ हजार सहाशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार सहाशे तीस रुपये. बाजार समिती सोलापूर जात लाल, आवक आलेली सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार शंभर रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार चारशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार पाचशे चोवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार तीनशे बत्तीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली चार हजार नऊशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली एक हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार चारशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे तीस रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली चार हजार तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार तीन रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.